हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघू शकता आज भोगी आहे. भोगीच्या दिवशी आमच्या इकडं सुगड पूजा केली जाते. म्हणजे कोण कोळ्या म्हणतं, कोण चटकी म्हणतं, तर आमच्या इकडं सुगड म्हटलं जातं. छान असं मस्त बघू शकता तुम्ही किती छान दिवा वगैरे लावलेला आहे मस्त. आणि भाजी पण असं आज मिक्स भाजी असते आणि बाजरीची भाकरी करायची असते. सो सगळं नैवेद्य मी तयार करून घेतले, बघू शकता. आणि बाजरीची भाकरीवर छान अशी सगळ्या प्रकारची मेथीची भाजी मिक्स, सगळ्या भाज्यांचं एक मिक्स भाजी असं करून लावलेलं आहे. आणि दिवा लावलेला आहे, उदबत्ती वगैरे लावून सगळं पूजा आरती वगैरे करून घेतलं. आणि आता बघू शकता तुम्ही, मी सगळं आता डिटेलमध्ये दाखवणार आहे तुम्हाला कसं काय काय मी पूजा केलेलं आहे ते, फुलं वगैरे वाहिलेलं आहे ते. किती छान मस्त आरास झाला आहे बघा. उदबत्ती लावले त्यामुळे त्याचा धूर पण असं छान दरवळत होता, वास पण मस्त येत होतं चंदनचं अगरबत्ती असल्यामुळं. बघू शकता किती छान दिसत आहे. आता इथं बघू शकता मी सगळं सामान घेतलेलं आहे जे की आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. हे सुगड आहेत 5 आणि त्याच्यावर एक झाकण मिळतं. हे फुलं घेतलेली आहेत, तेवढीच थोडीशी आणलेली मी बाजारातून 20 रुपयाची. प्रत्येक फुलं आहेत त्यामध्ये. आणि हे बोरं आहेत बघू शकता तुम्ही. आणि हे गाजर आहेत आणि आपले सोलानं म्हणतात ना हरभरा, त्याची बोंडे आहेत. आता इथं हळदी कुंकू वगैरे सगळं घेतले आणि छान मखमली कापड लाल रंगाचं चौरंगावर मी अंथरलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मस्त अशी आता पूजा आपण करून घ्यायची आहे. आता हे सगळं सामान आपण एका साईडला ठेवूया. आणि विभूती जी असते आपल्याकडं त्याच्यानं असं चंद्राकार असं प्रत्येक सुगडवर करून घ्यायचं. असं प्रत्येक सुगडवर आपल्याला विभूतीनं करून घ्यायचं आहे. मी असंच वाळला विभूतीनं हे केलेलं आहे. कोण असं पूड करतात विभूतीचं ओलं करून मग असं हाताच्या सहाय्यानं करतात, कसंही चालतं दोन्ही पद्धतीनं. आता सगळ्या सुगडला मी लावून घेतलेला आहे विभूती. आता हळदी कुंकू लावून घ्यायचे आहेत. प्रत्येक 5 बोट लावलं तर चालतं किंवा 2 बोटं लावली तरीही चालतात. बघू शकता अशा पद्धतीनं आपल्या सगळ्या सुगडला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या घरी वेगवेगळी पद्धत असते. कोण आज पूजा करतात, कोण उद्या पूजा करतात. असंच आपल्याला प्रत्येक ह्याच्यावर करून घ्यायचं आहे. बघू शकता मी दाखवल्याप्रमाणे सगळ्याच ह्याला लावून घेतलेला आहे. बघा इथं आता आपल्याला मखमली कापडावर ना हे पूजा मांडून घ्यायची आहे. ते दाखवते मी तुम्हाला कसं मांडायचं ते. थोडासा कॅमेरा व्यवस्थित सेट झाला नाही आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला पाची असं ठेवून घ्यायचे आहेत. कोण 5 आणतं, कोण 7 आणतं. आमच्या इकडं 5 आणतात.
मग आता हे ठेवून घेतलेलं आहे मी. आता ह्यामध्ये आपल्याला जे जे मी काय काय आणलेलं आहे पूजेसाठी ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे आणि ते त्यामध्ये प्रत्येकीमध्ये एक एक घालायचं आहे. आता हे बोरं आहेत, 5 बोरं, 5 सुगडमध्ये 5 बोरं घालायचे. आता इथे आपल्याला गाजर घालून घ्यायचे आहेत प्रत्येकामध्ये, म्हणजे 5 गाजर 5 सुगडमध्ये घालायचे आहेत, जसं की मी दाखवलेलं आहे. एकदम छोटी कवळी अशी गाजर मला मिळाली नाही, त्यामुळं थोडंसं लहान मोठे होते. आणि हे हरभऱ्याची बोंडे आहेत, म्हणजे सोलानं म्हणतं कोण कोण हरभऱ्याची बोंडं म्हणतं. प्रत्येकी सुगडमध्ये 5-5 घालायचे असतात. बघू शकता हे तर मी प्रत्येकी सुगडमध्ये 5-5 घालत आहे. असंच आपल्याला सगळ्याच सुगडमध्ये हे घालून घ्यायचं आहे. खूप छान वाटतं हे असं पूजा केल्यानंतर. आणि वर्षातून एकदा येतो संक्रांत हा सण, त्यामुळं संक्रांत्री म्हटलं जातं त्याला ॲक्च्युली, किंवा सुगड म्हटलं जातं. त्याची पूजा केलीच पाहिजे, त्याशिवाय दुसरं पुढचं काहीच करता येत नाही. आता इथं मी तुम्हाला गूळ दाखवलेला आहे, प्रत्येकामध्ये थोडं थोडं गूळ घालायचं आहे आपल्याला, इथं दाखवल्याप्रमाणे. जर कुणाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. अशा छान प्रत्येक सणाचं सण कसं साजरा केला जातो, त्याचे नैवेद्य वगैरे काय काय लागतं तेही दाखवलं जाईल आणि रेसिपी पण छान मस्त दाखवले जातील. आता इथं मी तीळ घेतलेला आहे, बघू शकता. आता सगळ्यामध्ये आपल्याला जसं की बाकीचे जिन्नस घातले तसंच आपल्याला ह्यामध्ये तीळसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता इथं तिळगुळ घेतलेला आहे मी, तिळगुळसुद्धा 5-5 घालून घ्यायचा आहे प्रत्येक ह्याच्यामध्ये. तीळ नाही मापलं तरी चालतं, आपल्या हातात जितकं बसतं तितकं घेऊन तीळ घालायचं आहे. आणि तिळगुळ पण आपल्याला 5-5 घालायचं आहे किंवा 5पेक्षा जास्त गेलं पाहिजे त्यामध्ये. आता हे एक झाकण मिळतं आपल्याला ह्या 5 सुगडबरोबर, ते एक जे झाकण आहे ते पहिला जी सुगड आहे आपली त्याच्यावर ठेवायचं आहे, बाकीच्यावर नाही ठेवलं तर चालतं. आणि आता आपल्याला फुलं वगैरे वाहायचे आहेत, म्हणजे घालायचे आहेत सुगडला पूजा करण्यासाठी, बघू शकता. आता हे तीळ मी ठेवलेलं आहे, त्यामध्ये तिळगुळसुद्धा घालायचं आहे आणि गुळाची वाटी ठेवलेली आहे. पण ॲक्च्युली मी नंतर ना जागा मला पुरेसा पुरत नव्हता मंचवर म्हणताना मी सगळं एकत्रच केलं, तिळगुळ आणि गूळ एकत्रच करून ठेवलेला आहे. आता इथं मी थोडंसं डेकोरेशन करण्यासाठी म्हणून झेंडूची पाकळ्या असं घालत आहे, जे की छान दिसतं पूजा आपल्याला एकदम उठून म्हणून, बघू शकता. आणि हे जे मी नैवेद्य तयार केलेलं आहे, शेंगदाण्याची चटणी, कोरटीची चटणी आणि जो तांदूळ लागतो मेन संक्रांतीसाठी तो तांदूळ मी आपल्या नॉर्मली तांदळामध्ये घालून छान भात तयार करून घेतलेला आहे. मिक्स भाजी, गाजर, कांद्याची पात, मेथीची भाजी, हे सगळं बाजरीची भाकरी मी बनवून त्याच्यावर ठेवून नैवेद्य आता दाखवलेला आहे मी. आणि बघू शकता सुगडवर सुद्धा मी फूल वाहिलेला आहे आणि छान असं दिवा पण लावलेला आहे.
आपली पूजा आता संपन्न झालेली आहे करून आणि छानपैकी मस्त अशी मी आरती करून घेतली, उदबत्ती वगैरे लावला. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. आजची संक्रांतीची सुगडची पूजा कशी झाली आहे नक्की कमेंट्समध्ये सांगा फ्रेंड्स मला. बघू शकता किती छान मस्त अशी आपली पूजा झालेली आहे. कोणाकोणाला आवडली नक्कीच सांगा मला फ्रेंड्स. भोगीची पूजा, माझी संक्रांतीची पूजा किती छान मस्त अशी सुंदर झालेली आहे. तुमच्याकडं कोणत्या पद्धतीनं करतात हे सुद्धा मला नक्की कमेंट्समध्ये सांगा फ्रेंड्स. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक शहरामध्ये म्हणा किंवा राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे केलं जातं. आमच्या इकडं ह्या पद्धतीनं केलं जातं. आणि thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल फ्रेंड्स.